ठिकाणी नॉर्थ इंडियाचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण आंतरराष्ट्रीय समॉल संपूर्ण पदाधिकाऱ्यांना त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा चौतीस वर्षापूर्वी ही संकल्पना ताताय जेव्हा ताकाला जात ताकाची उभार पण फारशी झाली नव्हती पण खेळेपेक्षा थोडस मोठं असं ताकाची अवस्था त्यानंतर या बिल्डर्स असोसिएशन इंडिया जो साखरचे जी ब्रांच ह्या सर्वांनी एक विचार घेऊन लोकांसमोर गेले की आपल्याला कुठेतरी रात्री आपल्याला नाविन्यपूर्वक म्हणून केलं पाहिजे प्रत्येकाला काही मोठे बंगले परवडणार नाही कमीत कमी किमतीमध्ये जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचं सुविधा लोकांना कशा देता येईल या भावने तेरा वर्षापूर्वी चालू केलेलं हे रचना एक्झिबिशन आहे आज तेरा वर्ष आहे पदा मनापासून शुभेच्छा आहेत आणि ह्या बोलण्यापेक्षा मी एवढंच सांग की पूर्वीचा पूर्वी लोक जास्त मोठमोठ्या शहरांकडे धाव देत होते धाव असल्याकरता कारण की मोठ्या प्रमाणावरती इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट झालेली होती रस्त्याची कनेक्टिव्हिटी होती तुमच्या रेल कनेक्टिव्हिटी नव्हती आणि त्यामुळं इंडस्ट्रीज येत नव्हत्या आणि त्याच्या ज्याच्यामुळं अनेक वर्षापूर्वी हा संपूर्ण आपला जो हा संपूर्ण परिसर आहे सातारा जिल्हा खास डोंगरी परिसर आहे पाजरी महाबळेश्वर त्यानंतर पाटण हा भाग आणि हा ह्या खालच्या बाजूला दुष्काळी भाग या संपूर्ण ठिकाणचे लोक स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न असल्यामुळं त्यांनी गाव मोठमोठ्या शहरांकडे मुंबई नवी मुंबई ठाणे पुणे पिंपरी चिंचवड पुणे लिणे असे मोठमोठ्या शहरांकडे गाव होते पण आजची परिस्थिती राहिली नाही आज कुठल्याही शहरांमध्ये गेलं तर ओव्हर क्राऊडिंग असून त्या ठिकाणी पाहायला मिळत आणि त्यामुळं महाग घेऊन मी खास करून

अभिमान सांग असेल एवढ्या मोठ्या संस्था उभ्या केल्या मोठमोठ्या मुंबई ठाणे आणि मोठमोठ्या मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये प्रत्येकाला वाटत की आपले घर आपल्या ज्या ठिकाणी जरी तिथं त्यांची कर्मभूमी असली तरी आपल्या जन्मभूमीच्या ठिकाणी घर असं असावं पण आपलं घर पण मात्र त्यापेक्षा माध्यमातून मला माध्यमात शहाण्णव साली संकल्पना जेव्हा मी मांडली आपल्याला लागतं काय समजा आमचा डेव्हलपमेंटसाठी सगळ्या पाणी कनेक्टिव्हिटी म्हणजे रस्ते रेल असेल रोड असतील हे जर असलं तर अजून काय बघ त्या काळात वीज नव्हती त्यावेळेस जी परिस्थिती अशी होती की फक्त जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणीच एम एसीला परमिशन देण्यात येत असत पण आज तुम्ही इंडस्ट्री कुठेही करू शकता त्याला काय काय परमिशनची गरज नाही गरज या करता लागत नाही कारण की तुमची ग्रीड एम एसीबीची इलेक्ट्रिसिटीची ग्रीड कनेक्टिव्हिटी वाढलेली आणि त्यामुळं जे लोक त्यावेळेस मायग्रेट झाले त्याला आपण मायग्रेशन म्हणतो खास करून या संपूर्ण तज्ज्ञ जे लोक आहेत त्या क्षेत्रातले त्यांच्याकडं सांगते की आता रिव्हर्स मायग्रेशन चालू चालू झालं लोक आता पुन्हा स्वतःच्या गावी इकडे घेऊन उद्योग समोर आणि चांगले चांगल्या प्रकारचे उद्योग या ठिकाणी आपलं निर्माण केले पाहिजे स्वावलंबी झालं पाहिजे आणि त्यामुळे मार्केट भरपूर आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे मला माहीत आहे की संपूर्ण रचनाच्या माध्यमातून एक चालत तेरा वर्षापासून चालू केलं तेव्हा इंग्रज एवढे स्टॉल पण नसेल तिथे थोडेसे असेल आज संपूर्ण मला वाटतंय शंभरपेक्षा जास्त स्टॉल आणि ठिकठिकाणी सातारा रचना एज्युकेशनची मी चर्चा होत असते हे खरंच वाखाण्या जात आहे त्या सर्वांचं कष्ट आहे आणि जास्तीत जास्त कस्टमर जे असतील रायड असते त्यांनी फायदा घ्यावा जास्तीत जास्त या सुद्धा जे जे काही संपूर्ण तुमच्या जागेच्या बाबतीतले प्रश्न असतील कारण की हे संपूर्ण शेवटी तुमच्या रचना म्हणजे बिल्डर असोसिएशन तुमचं जागा असेल त्याच्या बाबतीत कुठल्याही अडचणी निर्माण झाल्या तर कधी मला सांगा कारण की सगळ्यात जास्त महत्वाचं काय असत अनेकदा मी ऐकतो एखादी इंडस्ट्री चालू झाली एखादा प्रोजेक्ट चालू करायचं अनेक ठिकाणी तुम्ही परदेशात गेला तर लगेच तुम्हाला परमिशन मिळतो इथ इंडियामध्ये बाकीचं सरकार होतं त्याच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही आता जर आपण पाहिलं मी राजकारण बोलत नाही ती वस्तुस्थिती समोर मांडतोय आज जर आपण पाहिलं तर वन विंडो त्या प्रोजेक्टला आपली आपल्याला आपलं शहर आहे आपल्याला आपलं हे संपूर्ण डेव्हलपमेंट हे आपल्या हातात आहे जबाबदारी जशी तुमची आहे माझी आहे सर्वांची आणि त्याकरता जे जे मन लोकात माझ्याकडनं अपेक्षित आहे त्यात कुठेही कमी पडणार नाही पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण मला बोलवलं निमंत्रित केलं आणि आपल्या या बोलवण्यामुळं आपल्या सगळ्यांचा सर्वांना आपल्या स्वतःला झालं समजतं

बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचं आपलं रचना एक रिअल इस्टेटचं भव्य प्रदर्शनाचं आज उद्घाटन समारंभ इथं पार पडतोय या कार्यक्रमाला माझे सहकारी मान्य प्रभाकरजी आणि माझे आमदार माझं उपस्थित आहेत तसेच नॅशनल वाईस प्रेसिडेंट माननीय श्री आनंद गुप्तासर प्रेसिडेंट त्याचबरोबर स्टेट चेअरमन माननीय श्री अनिल सोनवणे नॅशनल सेक्रेटरी श्री मोहिंद रिजवानी त्याचबरोबर माझी नॅशनल प्रेसिडेंट श्री अविनाश पाटील माझी नॅशनल प्रेसिडेंट भगवानराव देवकर सेंटरचे चेअरमन आणि माझे सरकारी मित्र माननीय सुधीर साहेब सेंट्रलचे सेक्रेटरी हर्षद वालावरकर त्याचबरोबर वाईट शर्मा मान्य सयाजी बोसे ट्रेजर मान्य पृथ्वीराज पाटे माजी शेख चेअरमन मान्य सुखल गाकरे साहेब साहेब मोरेसाहेब मित्र सचिनजी देशमुख तसेच या रचना या प्रदर्शनात राहिलं क्लासिक गुरु सॉन इंट्रा कमराळकर असोसिएट जे सी ए त्याचबरोबर तालिका सीट आणि परमार सीट त्याचबरोबर ते, बर, ते मेंबर मान्य अनिल नाताने आणि उपस्थित सर्वच ते उपस्थित असणारे सर्व सातात तर आणि सुद्धा आलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व तरुण मित्रांनो तर म्हणजे ज्याचा उल्लेख असा कोटेसाहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आकृत्यनं सगळ्यांना शरीर वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी विकास असोसिएशन ऑफ इंडिया थ्रू बनवलं जातं नवीन नवीन जे प्रोजेक्ट्स सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहेत ते एक कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्याकडे आणण्याचा प्रयत्न आज वचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे सुद्धा सचिन देशमुखे ज्यावेळेला प्रसिद्ध झाले त्यावेळेला ते असतील मी आणि डॉक्टर मिर्झा साहेब नागपूरला आले होते जे आणि सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री ज्यावेळेसचे मान्य देवेंद्रजी फडणवीस अजितदादा आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाणकर यांना आम्ही भेटलो होतो आता परत एकदा समागाशी हा कार्यक्रम शुभारंभ करायचा आली थोडीफार चर्चा जे काही प्रश्न राज्यामध्ये भेटलचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे नक्की आपण चर्चा केली तशी ती बैठक आपण घेऊ सेक्रेटरी असतील मग आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटरचे आहेत ते फॉलोअपमध्ये राहतील मग उत्तर साहेब आहेत सोनव सोनवणे साहेब नक्कीच लवकरात लवकर याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्ताने मी खात्री दिवू इच्छितो त्याचबरोबर सुद्धा बांधकाम व्यवसायिकांनी आज नवीन नवीन हे आपण आता पूर्वी थोडाफार बांधकामांचे बघायचो पण आता सगळ्यात नवीन पद्धतीनं बांधकाम आज व्हायला लागले का साताऱ्यातसुद्धा हाय रायजेस व्हायला लागले की एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे आज जिल्हा बँकेचा जो प्रोजेक्ट चालला आहे जो सिलर कन्वल्टर करतात एक मला वाटते शहरातला एक थोडा आयकॉनिक एक प्रोजेक्ट होईल कारण मला वाटते एवढा मोठा प्रोजेक्ट हा आत्ता तर एका ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट कुठंच सातारा शहरामध्ये नाही त्यामुळे आयकॉनिक प्रोजेक्ट तो जिल्हा बँकेचा आणि कंग्राकरांच्या माध्यमातून होईल अशी नक्कीच मला खात्री आहे आपण सुद्धा शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आलो आहे आज काही परिसरामध्ये आपण आता कॉन्क्रीटचे रोड्स हे आपण कामं केली सुरू केली अजूनसुद्धा उडलेल्या केसेसमध्ये आपण कामं करणार आहे त्यालासुद्धा आता शासनाकडनं येईल आपल्याला नगरपालिकेलाच हाताळला नक्कीच तो मिळेल बऱ्यापैकी जे रस्ते आपले मोठे आहे ज्या ठिकाणी वाहतूक जास्त फळप्रमाण असते इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कॉन्क्रीट रोड सगळं नेण्याचा प्रयत्न हा नक्कीच माझा आहे आणि नक्की आम्ही त्यामध्ये दे। देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एस इतर सुद्धा काही काही इतर पण हे आले होते आपले असोसिएशन ते त्याचबरोबर त्यांनीसुद्धा हे केलं होतं की सुद्धा एक बैठक व्हावी अशी त्यांनी सूचना केली होती कारण काही अडचणी तिथं पण आहेत रेराच्या ह्याच्यामध्ये त्यामुळं नक्कीच सुद्धा बैठक संबंधित शिक्षण विभागाचे अधिकारी असतील त्यांना घेऊन लावण्याचा माझा प्रयत्न नक्की आहे जेवढं काही आपल्याला सरकारी व्यवसाय बोचावती आधी जर सगळे बसतील सचिन असलोके साहेब असतील सगळेच मित्र आहेत म्हणजे सगळे दोन आणि मी राजकारणी आहे असं आमचं साताऱ्यातल्या लोकांचं नातं नाही आहे आधी सगळ्यांचं मैत्रीचं नातं आहे आणि नंतर जे काय अत्यंत व्यवसाय आहे बाकीच्या गोष्टी चालू असतात आणि नक्कीच हे ना नातं आपण कायम ठेवले नवीन जबाबदारी आहे नक्कीच आपल्या बी आयच्या अपेक्षा पण आहेत किंवा या जबाबदारीतनं राज्यातले जे प्रश्न आहेत ते बी आयच्या माध्यमातून सुटावे आणि सर्व सातारा सेंटरच्या माझ्या सहकारी मित्रांना बरोबर घेऊन माझ्याकडे जेवढं माझ्या या नवीन जबाबदारीतनं जेवढं सहकार्य करता येईल तेवढं मी नक्की करीन हा शब्द आपल्याला सर्वांना या निमित्तानं देऊ <laughs> दिलो थोडं बोलायला मी आधी उभा राहिलो कारण आपले श्रीकांत पवार टॉप गरवाले जे त्यांचं लग्न आहे कारखान्यावर म्हणजे रिसेप्शनवर तर मला त्या ठिकाणी जायचं आहे थोडा उशीर झाला आहे त्यामुळे थोडं बोलायला मी उभा राहिलो आपली सर्वांची परवानगी घेतो पण आपल्या सर्वांना रचनाच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं आपल्याला जे एक्सपोजर गरजेचं आहे म्हणजे आपल्या प्रोजेक्टला जे एक्सपोजर मिळणं गरजेचं आहे ते या रचनाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळेल अशी खात्री देतो आणि थांबतो जय इंग जय हो